नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, दाळ कांदा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि आज ही जी रेसिपी आहे ना खास तुमच्यासाठी आहे. आणि ही रेसिपी एकदा तुम्ही घरी करून पाहिली ना बोटं चाटून खाल. आणि पनीरची भाजीसुद्धा या भाजीच्या मागे फिकी आहे, इतकी स्वादिष्ट लागते. चला तर मग काय करायचं आहे, सुरुवात करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन कांदे घेतलेले आहेत, एक ते दीड टोमॅटो घेतलेला आहे, मोठा आहे म्हणून, आणि अर्धी गाठी लसण घेतलेला आहे. आलं असेल तर आलंसुद्धा घेऊ शकता. छान मिक्सरला एकदम बारीक पेस्ट काढलेली आहे, कोणताही मसाला आपण भाजून घेतलेला नाही. आता ही आहे एक वाटी चना डाळ, रात्री भिजत घातलेली आहे, तुम्ही दोन चार तास अगोदरसुद्धा भिजू घालू शकता. आता त्याला एक शिट्टी करून घेतलेली आहे. शिट्टी करते वेळेस त्यात हळद आणि थोडंसं मीठ घालून शिट्टी केलेली आहे. आता हे बघा, मसाल्याची ग्रेव्ही करून झालेली आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे चिमूटभर आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर जी काही ग्रेव्ही करून घेतली होती ती टाकलेली आहे. आता ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत मस्त छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चट असा वास आला नाही पाहिजे. हे बघा, तेल सुटलेलं आहे छान. आता यामध्ये सुके मसाले घालूया. एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, धनेपूड घातलेली आहे एक चमचा, हळद घातलेली आहे अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, रंगवाली मिरचीसुद्धा घातलेली आहे आणि टोमॅटो घातलेला आहे. किचन किंग नसेल तर तुम्ही कोणताही सब्जी मसाला वगैरे वापरू शकता. तर आता इकडं दोन कांदे एकदम उभे चिरून छान असे ठेवलेले आहेत आणि एकदम सुटसुटीत करून घेतलेले आहेत चोळून हाताने. आता हे मसाले छान फ्राय झालेले आहेत आणि तेल सुटल्याच्या नंतर आता जी डाळ आपण शिजून घेतली होती ती टाकलेली आहे आणि जितकं काही डाळीचं पाणी होतं त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि दोन कांदे उभे चिरून घेतले होते ना, ते सुद्धा छान असे मोकळे सुटसुटीत केलेले आहेत आणि डाळीमध्ये टाकलेले आहेत. वरतून थोडीशी मूठभर फुलगोबी छान स्वच्छ धुवून घातलेली आहे. तुम्ही इथं फुलगोबी तेलामध्ये फ्राय करून सुद्धा टाकू शकता. नंतर खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता पाच ते दहा मिनटं छान असं उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपली भाजी तयार होते. हे डाळ कांदा आहे आणि थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे. रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी चटपटीत वेगळ्या पद्धतीचं जेवण करावंसं वाटतं. आता थंडीच्या दिवसात तर फार वेगवेगळं काही खाण्याची इच्छा होते, मग अशा पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी करून बघा, बोटं चाटून खाल. तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता आणि मुलां मुलांना सुद्धा डब्यात देऊ शकता, मिस्टरांना सुद्धा देऊ शकता. आणि दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात तुम्ही कधीही अशा पद्धतीने करू शकता. भातासोबत तर अप्रतिम लागते. हे बघा, ताट तयार झालेलं आहे. मस्त गरमागरम पोळी, डाळ कांदा, कांदा घेतलेला आहे, फुलगोबी घेतलेली आहे आणि मस्त गरमागरम भात घेतलेला आहे.
भातासोबत तर अप्रतिम लागते. तुम्ही दुपारच्या जेवणात नुसता भात आणि ही भाजी दाळ कांदा करून बघा एकदा, इतका स्वादिष्ट लागतो ना, इतका भयानक, असा घरभरून वास पसरतो. न खाणारेसुद्धा खातान, बोटं चाटून खातान. यामध्ये यासोबत बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी हे सुद्धा अप्रतिम लागतं. आणि हिरवी मिरची घ्यायची जेवताना, खूप छान लागतं. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच पारंपरिक पद्धतीच्या जुन्या पद्धतीच्या भाज्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून जा बरं का. आणि एक कमेंट टाका की कशी झालेली आहे भाजी आणि नक्की करून पहा अशा पद्धतीने. चला तर मग बाय बाय.